कुशल प्रशासक, युद्ध कला पारंगत, आदर्श शासनकर्त्या, विधवा महिलांना समाजात मानाचे स्थान प्राप्त करून देणाऱ्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. विनम्र अभिवादक लोकनियुक्त सरपंच माननीय श्री रामचंद्र सरगर, उपसरपंच माननीय श्री संजय माने, ग्रामसेवक श्री शिवाजी जाधव व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, येळदरी, तालुका जत. राजराणी, राजयोगिनी, महावीरांगना लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. विनम्र अभिवादक लोकनियुक्त सरपंच माननीय श्री शिवाजी सरगर सर, उपसरपंच माननीय श्री योगेशजी एडके, ग्रामसेवक माननीय श्री SM Gherde व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, बिरनाळ, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. युवा प्रशिक्षणार्थींचा प्रश्न मार्गी न लावल्यास 5 जूनपासून राज्यभर आंदोलन, हबप तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना निवेदन देताना हबप तुकाराम बाबा महाराज व प्रशिक्षणार्थी. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने 1.25 लाख रुपये बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार देत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून सामावून घेतले. 6 महिन्यानंतर त्यांना घरचा रस्ता दाखवला, पण आम्ही राज्यभर आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 महिन्याची मुदतवाढ दिली. शासकीय अध्यादेशही काढला, पण आजही त्यांना रुजू करून घेतले जात नाही. शासन व प्रशासनाची ही दुटप्पी भूमिका शोभणारी नसल्याची टीका करत महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी येत्या 5 जूनपर्यंत या युवा प्रशिक्षणार्थींना नियुक्त न केल्यास राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. हबप तुकाराम बाबा महाराज यांनी या मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रशिक्षणार्थींसह भेट घेत मागण्यांचे निवेदन दिले. याबाबत बोलताना हबप तुकाराम बाबा महाराज म्हणाले, मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ असलेल्या प्रशिक्षणार्थींना शासनाने वाऱ्यावर सोडले आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून देखील जिल्हा पातळीवरील कारभाऱ्यांकडून योजनेतल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याबरोबर वेतन देखील देण्यात येत नसल्याचा प्रकार समोर आला आहे.
राज्य सरकारने तातडीने याची दखल घेऊन राज्यातल्या 1.25 लाख कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या निर्णयांची अंमलबजावणी करून प्रशिक्षणार्थी यांना नियुक्त्या द्याव्यात ही आपली मागणी आहे. या मागणीची दखल न घेतल्यास येत्या 5 जून रोजी राज्यभरात आमरण उपोषण सुरू करण्यात येणार आहे. शासन व प्रशासनाने आमचा अंत पाहू नये, अन्यथा येणाऱ्या काळात शासनाला त्याची किंमत मोजावी लागेल असा इशारा दिला. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.